छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अहमदनगर शहरातून काढण्यात आलेल्या मिरवणुकीचे कापड बाजारमध्ये marathi पत्रकार परिषद, हाजी अजीजभाई चष्मावाला प्रतिष्ठान तसेच मुस्लिम समाजाच्या वतीनं उत्साहात स्वागत करण्यात आलंय. शिवजयंतीनिमित्त अहमदनगर शहरातून काढण्यात आलेल्या मिरवणुकीचं मुस्लिम मावळ्यांनी स्वागत केलंय. अहमदनगर शहरात शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या वतीने काढण्यात आलेल्या मिरवणुकीचं कापड बाजार येथे marathi पत्रकार परिषद, हाजी अजीजभाई चष्मावाला सामाजिक प्रतिष्ठान तसेच मुस्लिम समाजाच्या वतीने स्वागत करण्यात आलं. या मिरवणुकीत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना पाणी, ज्यूस, कोल्ड्रिंक तसेच अल्पोपहाराचा वाटप करण्यात आलं. marathi पत्रकार परिषदेचे राज्य सरचिटणीस मनसूरभाई शेख यांच्या हस्ते या उपक्रमाचा प्रारंभ झाला. यावेळी marathi पत्रकार परिषदेचे राज्य प्रसिद्धी प्रमुख संदीप कुलकर्णी, डिजिटल मीडिया परिषदेचे जिल्हाध्यक्ष अफ्ताब शेख, नवेद शेख, जुनेद शेख, अदनान शेख, योगेश बिद्रे, रमीज शेख, समीर शेख, फैयाज शेख, मुंतजिम पठाण, रफिक रंगरेज, मोहसिन बावा, मुजाहिद पठाण, हुसेन रंगरेज, शाकीर शेख, मोनू निसार शेख आदींसह मुस्लिम समाजातील युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना marathi पत्रकार परिषदेचे राज्य सरचिटणीस मनसूरभाई शेख म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते. त्यांनी जात, पंथ, धर्म असा भेदभाव कधीच मांडला नाही. 18 पगड जातीला सोबत घेऊन त्यांनी स्वराज्याची स्थापना केली. मुस्लिम मावळ्यांचा देखील त्यात वाटा होता. त्यांनी अनेक महत्त्वाची पदं मुस्लिम सरदारांकडे मोठ्या विश्वासानं सोपवली होती. छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार सर्वांनी आत्मसात केल्यास समाजात कधीच दुरावा आणि तेढ निर्माण होणार नसून प्रत्येकानं शिवाजी महाराज यांचा आदर्श समोर ठेवून त्यांचे विचार अंगीकारण्याची गरज आहे, असं मनसूरभाई शेख यांनी सांगितलं. तर दरवर्षी मुस्लिम समाजातील युवक पुढाकार घेऊन कापड बाजारात मोठ्या उत्साहात शिवजयंतीनिमित्त काढण्यात येणाऱ्या मिरवणुकीचं स्वागत करतात. छत्रपती शिवाजी महाराज यांनी सर्व धर्म समभावाची शिकवण दिली असून त्यानुसार मुस्लिम समाजातील युवकांनी घेतलेला हा उपक्रम कौतुकास्पद असल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली.
आज अहमदनगरमध्ये marathi पत्रकार परिषद और हाजी अजीज भाई चष्माला प्रतिष्ठानच्या वतीने आज शिवाजी महाराजांची जयंती आम्ही साजरी केलेली आहे. तर दरवर्षी हिंदू मुसलमान एकताचा आम्ही इथं दाखवून देत आहे. तर हे सगळे मुस्लिम मावळे महाराजांचे हे आज खाऊ वाटप करत आहे. तर मी आज शिवजयंती तर्फे ते सगळं शिव भक्तांना शिवजयंतीचे खूप खूप शुभेच्छा देतोय.
प्रतिनिधी मोहसिन खान, news today 24, ahmednagar.